मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे 5 आणि आपण चाललोय cricket खेळायला. तर पहिलीच मॅच आमची चालू झालेली आहे. गोट्या बॉलिंग टाकतोय विक्रम म्हात्रे, सिद्धू आमचा बॅटिंगला आहे. अरे रे,
ए बसलाय, साईडला बसलाय.
हे घ्या. आणि शुभम लाखन
8 झाले का? 8.
तिकडं लखे आहे, इकडं वीर. तुझं नाव काय?
ए 8 झाले. किती पाहिजे?
सम्यक. आणि
17 टीव्ही ना.
हे सगळे आमचे पोरं आहेत. संदीप दादा, साहिल, दीप, शृंगार, तिकडं आहे मुन्ना. ना आता आता चल, ए पकड सोडला. हे आणि काय काय रे क्रॅम्प आला. तर आपली ओळख अर्धी राहिली. तिकडं मुन्ना आहे, हा दीप, तिकडं काय रे नाव त्याचं? त्याचं नाव विसरलो मी, विसरत आहे आजकाल.
2 बॉल 11, 2 बॉल 11.
तर तिकडं प्रदीप दाचा मुलगा, काय रे त्याचं नाव काय ते? साहिल. हा, नाही तर काय एवढं सगळं. ए ए ए आई. तर तिकडं साहिल आहे, हा तन्मय भांडणा करतोय तो विक्रम म्हात्रे. आणि हे चिडाचिड.
जिंकला गेला तो जागेवर होता, पण हा
ए ए नाही.
कट कोणी बघितलाय? कट कोणी बघितलाय?
हा ठीक आहे, चल एक कट एक. हा चल एक रन. तरी भांडणं अशी चालू झाली आहेत मॅच मधली. ए ठीक आहे, अरे जा. हा मेला माकड आहे, हा मेला पिऊन आलाय वाटतं, भांडणं करतोय. मग अरे पहिल्याच मॅच मध्ये भांडणं चालू आहे एकदम. पहिल्याच मॅच मध्ये भांडणं मेल्यांची चालू. पहिल्याच मॅच मध्ये भांडणं झालेली आहेत. कसं वाटतं मग तुला? हा गावाला येऊन कसं वाटतं?
मस्त.
मस्त वाटतं ना? मग मुंबईला कुठं राहतो?
मुंबईला महालक्ष्मीला.
महालक्ष्मी राहतो. मस्त मस्त. तर पोरही भाऊ खूप सारी मुंबईवरूनच आलेली आहेत. मी सुद्धा म्हणजे मुंबई म्हणजे शहरातनं. तर गाव सगळ्यांनाच आवडतं आणि भांडणं ही आहेतच गावाला पाचवीला पुजलेली, म्हणजे छोटे छोटेसे. शब्बास, चल.
बस बस बस. 14, 4 बॉल. 14, आता झाला ना. 4 बॉल 14.
हा.
मामा 3 रन.
तर पहिल्याच मॅच मध्ये भांडणं आणि शब्बास, चल आपला नाही.
सोडणार रे. हा झाला झाला जा ए वीर जा.
झाला. ये अरे ये या हे बघ.
झाला झाला झाला
चल, आणि मॅच संपली आणि पहिलीच मॅच आम्ही जिंकलेलो आहोत. हा मग पहिलीच मॅच.
धावून येऊन फुटका काढला गेला
म्हणजे मॅन ऑफ the match आमचे
हे मग मी काय म्हणतो
साहिल यांनी स्कोर मारलेला आहे.
मग
अशा प्रकारे टाळा.
चला टॉस उडव.
हे नाही नाही टॉस.
ए टॉस उडव, टॉस उडवा, टॉस उडवा. आणि इकडे दुसऱ्या मॅचला आमच्या सुरुवात होत आहे. ही आमची अशीच वाडीतलीच आम्ही अशी टीम टीम खेळतो फक्त. चल काही बॅटिंग, चल बॅटिंग बॅटिंग चल. तर आम्ही बॅटिंगलाच उतरणार पाहिजे, पहिली बॅटिंगच पाहिजे आम्हाला. हा हे बघ, जा जा आता आहे, जा ये. अरे आता तू खेळ, आपण सगळ्यांना चान्स. हारून काय आपल्याला नाही, जिंकून आपल्याला काय गिफ्ट नाही मिळत. काय एन्जॉय, मग मजा फक्त करायची. हा तर आपली परत बॅटिंग आली आणि आमचे लक्या उतरलेले आहे.
राकेश पवार,
राकेश पवार उतरलाय बॅटिंगला आणि तिकडे शुभम लाखन बॉलिंगला आहे. शृंगार लाखन नाही, बॉलिंग कॅन्सल झालेली आहे.
संदीप जाधव.
हा आणि संदीप जाधव बॉलिंगला आलेले आहेत.
असं जरा चाल लटक झटक.
हा ए बबलू इकडे. हा हे झालंय झालंय, हे साईड सांगितली आहे, साईड सांगितलेली आहे. हा तर बघूया आज काही गंमत होते. लक्या बॅटिंगला आहे, गंमतच आता झाली असती,
ए थांब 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 थांब.
गंमतच आता झाली असती, कॅच पकडला नसते आता. हे अरे पाय बी टाकतो.
बॉल आहे बॉल आहे. 2 बॉल 0.
बॉल आहे, बॉल आहे. हा
पाय लागला.
काय नाही, हे बॉल पायाला लागलेला आहे, बॉल पायाला लागलेला आहे,
अरे पायाला लागला ना. हा 2 बॉल 0.
बॉल पायाला लागलेला आहे. तर आज आहे ना कमी पोरं दिसत आहेत आपल्याला खेळताना, नाहीतर काल परवापर्यंत भरपूर पोरं होती, बहुतेक घरी गेली असावीत. हे अरे जाऊ दे, चल, कुठे क्या करणार, भानगडी करून काय काय आपल्याला होणार आहे.
अरे समोर मार एवढा उंचीच आहे. हा 3 बॉल 1.
चला शब्बास. आणि एक रन, एकच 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 रन.
हाय जागो. हाय 4 बॉल 2.
आणि सुदेश जाधव आलेले आहेत आमचे, आणि आमची जानूबाई आलेले. एकटी झालीस? हा मग बाबूला आणायचा स्वरांशला नाही म्हणतो ना.
त्याला बोललो तो नाही.
हा तर आमचा सुद्या आलेला आहे cricket खेळायला. कोणाच्यात तो खेळतोय आता
काय माहित. बिल्डिंगला हवा.
बघा ते कुठल्या टीम मध्ये राहतोय.
4 बॉल 2.
हे आपल्यात मत त्यांच्यात एक गेलाय ना. हा मग चल आमच्यात. अरे पक
5 बॉल 3 धावा.
आहे तू चल आमच्यात राहा.
5 चेंडू 3 धावा.
तर आपल्याकडे असंच कोण ना कोण आलं की आपण ह्याच्या त्याच्या टीम मध्ये आपण पाठवतो.
Umpire decision.
हा आमचं जानूबाई आलेला आहे मॅच बघण्यासाठी. हा रापलान आणि आणि बदकासारखी कॅच पकडलेली, बदकासारखी.
ओव्हरला 4 धावा.
मग
6 चेंडू 4 धावा. हा हा बरोबर. 6 चेंडू 4 धावा. एक ओव्हर समाप्त झालेली असताना आणि आता ओव्हरला कोण होता?
<laughs>
कोण रे? नाव काय? शृंगारला काय नाव काय? दुसरी ओव्हर शृंगारला काय? हा हो.
आणि बॉलिंगसाठी सुंगार लाखन.
2
हाय हाय चल, दोन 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 रन.
1 चेंडू 6 धावा. अरे ना 2 गेले ना. 1 चेंडू 6 धावा.
समरला फोन मध्ये बघायला सांगितलं.
शब्बास. 6
शुभम लाखन यांच्या बॅटीतून 6.
6.
अरे
ए हे का हे एडा आहे का? 6 रन.
6 6 आणि 6 12. 2 चेंडू 12 धावा.
मग 6 रन रे. हे एडा आहेत काय? मेळ्यांना त्या झाडावर पडल्या तरी 6 रन माहित नाही.
2 13.
तर मित्रांनो आता तिसरी मॅच चालू आहे आणि सगळी पोरं आमची आलेली आहेत वाटतं. कुठे गेलं होतं कुठे रे एवढं लेट आला सगळे? हा तर तेव्हाच आमची पोरं फिरायला गेली म्हणून मगाशी दिसली नाही. तर बघा आता पोरं जमलेली आहेत परत.
रोजच्या सारखी जमलेली आहेत पोरं 25 एक. आणि चाळणी झाली आहे मैदानाची, मैदानात चाळणी झालेली आहे.
जाऊ दे जाऊ दे,
बॅटिंगला आमचा सुदेश जाधव.
ए राहू दे बबलू, राहू दे राहू दे.
जाऊ दे रे, राहू दे रे.
होय, आता बाजार झालाय प्लेयरांचा. शब्बास, चल बाहेर बंगला बाहेर गेला आउट. नाही होत असं होत. तर प्लेयर आहे ना जास्त आलेले आहेत. <clears throat> एवढं आले कुठं आकाशाने. चाळणी झाली प्लेयरची.
तो एक पाठ काढशील ना तर मला पाठ.
कसला पाठ
जो आता बॅटिंग करतो तसा पाठव.
काढू. जर आता बघूया काय होतं पुढं. चिडाचिडी ही रोज असतेच आपल्या मैदानात.
हा जा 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 बाबू दोन, बाबू दोन, सोड सोड.
शाबास, चल दोन दोन, सोड सोड सोड.
अरे सोडणार आहे भाई.
हा एक शाबास, चल.
ए 2 बॉल 2. हा 2 बॉल 2. जा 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 जा.
शाबास. नाही नाही नाही, पोचलाय पोचलाय,
ए ए ए जा ए जा जा ए जा जा ए जा ए जा जा.
ए पोचलाय पोचलाय, ए पोचलाय पोचलाय तो. तर बॅटिंगला आमचे सिद्धू.
बाबू जरा 3 बॉल 3. ए 3 बॉल 3.
हा थर्ड अंपायर ना.
हा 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 उभा इकडे.
हे हे चल.
जा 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 जा.
चल शाबास शाबास.
शाबास शाबास शाबास.
हेच करायचंय, हेच करायचंय.
चार चार झाले.
या मळीतच खेळा, या मळीतच एक एक रन करा.
बाजूचे जरासं.
थांब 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 थांब.
बाबू सावकाश टाक जरा. 4 बॉल 4, 4 बॉल 4. पहिलाच मग
ए काय तू राह रे बरोबर.
एवढे अचानक भयानक फिल्डर वाढले यांच्याकडे.
याला शेकव, याला शेकव, याला.
हा याला शिकव.
जा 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 जा.
शाबास, चल.
शाबास शाबास शाबास
हे बॉल आता आहे, दोन दोन, बस बस. ये अरे
हे बॉल बघा. 5 बॉल 6, 5 बॉल 6.
नाही, इकडून बॅट्समन दिसत, बॉलर नाही दिसत.
ओके, 5 बॉल 6, 5 बॉल 6.
शाबास शाबास
शाबास शाबास.
जा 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 जा.
बघ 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 बघ.
हा हा 8 झाल्या, 8 ओव्हर 8. दे बाबू इकडे
शाबास शाबास यार.
हळू दे हळू दे, त्याच्या हातात दे, हातात दे.
दे. टाक ना त्याच्याकडे, कुठं पण टाक.
ए ओव्हर 8 हा.
8 झाले 8.
गोट्या जरा सावकाश, लहान पोरात
थांब लगे तिकडेच राहा. हा म्हणजे असं दिसेल.
हात मारतो तो. हा ओव्हर 8 झाले तर.
होत होत आपला स्कोर होत.
अरे खेळू दे खेळू दे. ए ओव्हर 8 झाले दे. अरे गोट्या टाक मेला, अजून एक मॅच खेळायचे.
अरे चालणे गेला ना त्याने.
हा जा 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 जा.
थांब थांब.
ए मारू नको, ए थांब भाडवा.
हा
1 9 1. ए साईड एक धूळ बघ. 1 9 1 9.
15 रन ट्विन आहे, 15 नाही 16.
जा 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 जा.
शाबास, चल चल रापलान. बस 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 बस.
हा राहू दे राहू दे.
10 झाल्या 10. 2 10 2 10. 15 रन टू ना, 15 रन.
2 10 झाले.
जा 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 जा.
शाबास, चल चल. कोण नाही कोण नाही.
अजून एक सोड.
बस बस बस. ए नाही नाही. मग आला पाठी.
<laughs> ए 3 12
होय आला पाठी.
3-12 झाले.
गोट्या 3 12 3 बॉल 12 रन. ए स्टंप ठोक बाबू, स्टंप ठोक.
अरे बघितलं नव्हतं मी.
अरे बाबू स्टंप ठोक. 12 12 ते 3 रन पाहिजेत. 3 बॉल 3 रन.
संपून टाक संपून टाक
अरे ए टाइमपास दे साल्या.
संपून टाक बॅट.
शाबास, चल सोड.
हा, जा, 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 सोड, सोड, जा.
बस बस झालं बस झालं बस झालं बस झालं.
नको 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 नको.
ए तो ए तो मुद्दाम टाकतोय. होय मुद्दाम होय.
मुद्दाम पळा पण रन भेटल पण त्याच्यात.
2 बॉल 2.
2 बॉल 2 रन पाहिजे ना. जा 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 जा.
शाबास. हा, चल जाऊ दे जाऊ दे.
हो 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 हो. 1 बॉल 2 पाहिजे. ए जा रे जा रे जा. अरे दा एक आहे. नाही छोटी घे. मारा बाबे.
शाबास रे शाबास. पळ पळ.
हा one day one day one day.
ए नाही वनडे नाही, धाव.
ए जा जा बाबे.
हा
डिक्लेअर आहे डिक्लेअर.
हा जिंकणार आहे.
डिक्लर आहे. एकच एकच भाऊ.
ए झालं झालं जा.
एक बॉल एक.
1 रन पाहिजे ना.
धाव.
हा मग एक पाहिजे.
हा हे टाकू दे, 1 रन पाहिजे रे त्याला, टाकू दे, 1 रन पाहिजे.
चल एक रन झालं, हे झालं.
जाऊ दे संपली. ए ए टॉस उडे.
आणि पोराने आमच्या मॅच जिंकवला नाही. आणि पोराने आमच्या मॅच जिंकून काढलेले. तर ही आमची सगळी पोरं आहेत इथं.
What's my game?
हा हे बघ इकडं. हा तर ही आमची सगळी पोरं आहेत. आता आपण व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. आणि अशा प्रकारे मॅचचा शेवट होताना बायादा बॅटिंगला उतरलेला.
ए काय देव बोल, तू बोल तू बोल.
अरे नाही.
हा हा.
शेवटची 2 ओव्हरची मॅच आणि शेवटची बॅटिंग.
अरे एवढा नाही. 2 बॉल 2 पाहिजेत.
शाबास, चल.
हा, आले आले, 2 आले. हा हा, झाले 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 झाले.
झालंय, चल जिंकलो जिंकलो आम्ही.
संपलाय तुमचा.
हे चला, आणि याच्यावर मॅच जिंकलेलो आहे. हे चला हे. तर अशा प्रकारे आजचा दिवस आपला संपलेला आहे आणि आपण चाललोय आता घरी.